मोरया.
मोरया मोरया. नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? स- तर आज गणेश चतुर्थी आहे. गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. सो आज आगमन दिवस आहे आणि मी मुंबईमध्ये आता साक्षीच्या घरी मला बोलवलं आहे, म्हणजे आमंत्रण केले, घरी बोलवले आगमनासाठी गणपती बाप्पाच्या. सो आता मी सायनमध्ये आलो आहे. गाव खूप मिस करतो आहे, कारण गावाला गणपती बाप्पा असतो आपला, पण यावेळेस यावेळेस प्रॉब्लेम झाल्यामुळे गणपती थोडा लेट येणार आहे. सो आता मी मुंबईमध्ये आहे, बघूया आता इकडचं कसं असतंय. चला दाखवतो तुम्हाला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मी आता पोचलो आहे घरी आणि इकडे तयारी चालू झालेली आहे. आतमध्ये म्हणजे जुन्या घरातलं डेकोरेशन आहे आणि त्याच्यामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती बसणार आहे. प्रत्येकाच्या घरी गणपतीची पावलं अशी काढली जातात. सगळीकडे गणपती बाप्पाचं आगमन होतंय आता. आणि आता आणि आता आम्ही चाललोय मूर्ती आणायला बाप्पाची.
पायाजवळ डोक्या
क्यूट आहे मूर्ती.
क्युटी पाय आहे ना.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
हॅलो.
आपण घेऊ.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा की.
जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा
मोरया. मोरया. मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया. हा बोल आता, बोल.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
थांबे, पाणी के बस बस तिकडे.
हो. गणपती बाप्पा आणून झालेले जाता आणि थोड्याच वेळात पूजेला बसतील.
धारण केले आहे.
आपण समस्त लोकांना धारण केले आहे.
भगवान विष्णूलाही धारण केले आहे.
भगवान विष्णूलाही धारण केले आहे.
अशा प्रकारे आपण मला धारण करून हे आसन पवित्र करा. पाहिजे होता आधी. पूजा सुरू करण्यापूर्वी स्वतः किंवा पूजन साहित्य पवित्र करण्यासाठी हा मंत्र म्हटला जातो. आपल्या उजव्या हातात हातावर जलपात्र घेऊन डाव्या हातात पाणी भरा. मंत्र म्हणत स्वतःवर आणि साहित्यांवर पाणी शिंपडा.
हम्म,
ते स्वतःवर शिंपड, सगळ्या ह्याच्यावर शिंपड. मनातल्या मनात बोल देवाचं नाव घेऊन.
त्याच्यात आहे काय बघ.
ओम गणपती नमः, ओम गणपती नमः. असेल बघू इथे.
पूजा करून झालेली आहे आता आणि इकडे आता मोदक बनवत आहेत. किती एकवीस दाखवणार ना आधी पहिले?
फाटले. हो.
आता इथे एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवतील आणि त्याच्यानंतर अजून आरती व्हायची बाकी आहे.
आणि भक्ती येत नाही.
मंत्र आणि भक्ती येत नाही.
मला स्तुतीही करता येत नाही.
मला स्तुतीही करता येत नाही.
स्वभावाने मी आळशी असल्यामुळे
तू पण बोल ना.
बोलतेच आहे ना तुझ्यासोबत.
वा. स्व स्वभावाने मी आळशी असल्यामुळे
विविध पूजन साहित्याने तुझी विविध पूजा करू शकलो नाही.
विविध पूजन साहित्याने तुझी विविध पूजा करू शकलो नाही.
हे प्रभू, मी अज्ञानाने जी पूजा केली आहे,
हे प्रभू, हे प्रभू, मी अज्ञानाने जी पूजा केली आहे,
कृपा करून ती मान्य करून घे.
कृपा करून ती मान्य करून घे घ्या.
मा माझ्याकडून झालेल्या चुकांबद्दल मला क्षमा करा.
माझ्याकडून झालेल्या चुकांबद्दल मला क्षमा करा.
मी केलेल्या पूजेमुळे आपण माझ्यावर प्रसन्न राहाल अशी अपेक्षा करतो. मूर्ती
मोरया.
सुख करता दुःख हरता
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, घंटी चळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय मंगल
जय देव जय देव. सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मंच सुखकारी, शतकोटी ते बीज वाचे उच्चारी, रघु टिळक नाम दास अंतरी. जय देव जय देव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू गौरा.
जय शिव
जय देव जय देव.
युगे
डावीस विटवरी उभा, वामांगे रखुमाई दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालेखा, चरणी वाहे भीम उदरी जगा. जय देव जय देव.
जय
पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
आरती
ज्ञान राजा
लोपले
ज्ञान जगी,
हित नेणती नेणती
कोणी कोणी, अवतार पांडुरंग,
नाम
ठेवील ज्ञानी ठेवील ज्ञानी, आरती ज्ञान राजा. तुझे आलिंगन आनंद पूजन भावे वालिन मने नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या धनं तमेव, तमेव सर्व मम देव देव. वाचा करोमि यष्टं सकलपरस्मै नारायण नारायण समर्पयामि. अष्टं चेष्टं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं दयानायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
उंदीर मामा की
जय.
सदा सर्वदा
सदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, गुणायका मागणे आता.
जय जय
रघुवीर समर्थ.
मोरया मोरया
मी बाळताने तुझीच सेवा करू कायदाने, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल कोटी.
तर आता आरती झालेली आहे आणि आता सगळे जेवायला बसलेत. सो जेवायला या तुम्ही पण. जेवणामध्ये इथे बिरडा आहे, मेथीची भाजी, डाळ भात, पापड आणि मोदक.
तर मित्रांनो, व्हिडिओ इथं संपवतोय. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.